नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपले आवडते सेलिब्रिटी वैयक्तिक आयुष्यात काय करतात, ते खऱ्या आयुष्यात कसे आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात असते. अलीकडच्या काळातील बहुतांश सेलिब्रिटी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या चाहत्यांना संपर्कात राहतात, आपल्या चाहत्यांच्या संपर्कात राहतात. मालिका विश्वातील अशाच एका लोकप्रिय अभिनेत्याने इंस्टाग्रामच्या माध्यमातून प्रेमाची कबुली दिली होती. आता या अभिनेत्याचा साखरपुडा पार पडला आहे. कोण आहे तो अभिनेता जाणून घेऊयात. लक्ष्मीच्या पावलाने ही स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका घराघरात लोकप्रिय आहे. याशिवाय ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा आघाडीवर असते. काही दिवसांपूर्वी या मालिकेतील लोकप्रिय मुख्य अभिनेता अक्षय कोठारी विवाहबंधनात अडकला होता. आता याच मालिकेतील आणखी एका अभिनेत्याने प्रेक्षकांना गुड न्यूज दिली आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैतच्या भावाची म्हणजे सोहम चांदेकरची भूमिका लोकप्रिय अभिनेता ऋत्विक तळवलकर साकारत आहे. काही दिवसांपूर्वीच ऋत्विकने सोशल मीडिया पोस्ट शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली जाहीर कबुली दिली होती. ऋत्विकच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे अनुष्का चंदक. यावेळी अभिनेत्याने त्यांच्या पोस्टमध्ये तो चार वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं नमूद केलं होतं. आता त्याचा साखरपुडा पार पडला आहे. चार वर्षांच्या रिलेशनशिपनंतर ऋत्विक आणि अनुष्का या दोघांनी आयुष्याच्या एका नव्या प्रवासाला सुरुवात करत साखरपुडा केला आहे. ऋत्विकने यावेळी काळ्या रंगाचा थ्री पीस ब्लेझर सूट घातल्याचं पाहायला मिळालं, तर अनुष्काने व्हाईट कलरची सुंदर अशी डिझायनर साडी नेसली होती. मराठी कलाविश्वातून या दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. दरम्यान ऋत्विक तळवलकरने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर प्रेमाची कबुली देत म्हटलं होतं की चार वर्षांचं रिलेशनशिप, तीन वर्षे लाँग डिस्टन्स रिलेशनशिप, या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट पाहिली आहे. या दोघांच्या साखरपुड्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.